हाय सगळ्यांना. तर पाठीमागचं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला थोडक्यात कळायलाच असेल की मी कुठं आहे. तर बघा, मी माझ्या माहेराला आलेले आहे. कशाला आले ते व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्या भावाच्या घराची पूजा होती म्हणून साठी मी आले होते. आणि पूजा कालच झाली या आणि काल संध्याकाळी मला निघून जायचं होतं. घरातली काय मला जाऊनच देईना. तर बरं आज तरी जाऊन द्यावी ना माझी मला, आज पण मला जाऊन देईना. तर आता किती दिवस ठेवत्यात काय माहिती. त्यामुळं मग काय होतंय, मी गावाला आले ना की मला गपचूपच निघून जायला लागत आहे पुण्याला, कारण घरातली मला जाऊनच देत नाही इथं अजिबात. आणि पूजा काय जास्त मोठी नव्हती बरं का, म्हणजे घरातल्याच लोकांमध्ये आपली छोटीशी पूजा होती त्यांची, कारण त्यांना तिकडं राहणं राहायला जाणं लय गरजेचं होतं. आता तुम्हाला थोडक्यात मी माझ्या वडिलांचं जुनं घर दाखवते बरं का. हे बघा कसं आहे जुनं घर, हे बघा हे बघा हे बघा असं आहे जुनं घर. तर इथं लईच म्हणजे असं होतं ना इथं की पावसामध्ये लई त्रास होत होता. म्हणजे पावसामध्ये सगळं पत्र गळत होतं. आणि ते घर आहे ना माझ्या वडिलां वडिलांनी बांधलं होतं. म्हणजे वडिलांनी पण कधी बांधलं होतं तर आम्ही म्हणजे त्यांच्या लग्नाच्या आधी बांधलं होतं. म्हणजे आम्ही तर आमचं तर काय पत्यामुद्याच नव्हता तेव्हा, कारण वडिलांचं लग्न नव्हतं झालं ना तेव्हा त्यांनी ते हे घर बांधलं होतं आमचं. तेव्हाचं ते मातीचं घर आमचं अजून होतं वडिलांच्या काळामधलं. मग आता भावांनी आपलं ज्याचं त्यांनी ज्याला त्याला घर बांधलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते माझ्या भावानी कसं काय घर बांधलं या. त्याच्या पहिलं हे घर का तोडायचे आम्हाला, तर इकडं बघा माझ्या चुलत्यानी बांधलेलं आहे. तर चुलत्याचं पण माझ्या घर दाखवते बरं का तुम्हाला, नक्की दाखवते जसं मला टाईम भेटेल ना. टाईम काय मी मोकळीच आहे, म्हणजे मला कुठलंही काम नाही काय नाही बरं का. पण पाहुणे रावळी लई होती ना, त्यामुळं आता सगळ्या पाहुणे रावळ्यांना वाटं लावलं, म्हणजे जिथे आपल्या घरी निघून गेलेले आहे आत्ताच. त्यामुळं मग मी व्हिडिओ काढायला फ्री झाली या. आणि आता बघा टाईम किती झाला आहे माहिती आहे का, सहा साडेसहा वाजले असतील माझ्या अंदाजे, कारण मी माझ्या आत्याला आत्ताच घालवून आली आहे आणि अजून घरात पण गेली नाही, तर चालता चालताच व्हिडिओ काढते या. तर माझ्या वडिलांचं जुनं घर आहे, हे बघा इथं आहे. माझं वडील पण बसलेत बरं का, तेव्हा का आहे का माझं वडील पण बसलेले. तर वडिलांना पण तुम्हाला दाखवते बरं का. पहिलं आपण जुनं घर दाखवते बघा, तिथं बसलेले आहे. आता तुम्हाला वाटेल ते एवढं शांत का बसल्यात, तर माझ्या वडिलांना आहे ना बघा हे झालेलं आहे. थांबा तुम्हाला दाखवते बरं का. ए काय चाललंय रे तुमचं? आता घरी नाही यायचं बाई, रात झाली तरी.
पोरांचं बघा काय चाललंय. हे बघा माझं वडील आहेत बरं का, हे बघा वडील आहेत माझे, हे बघा आहे का वडील आहेत माझं. तर जवळजवळ आता माझ्या वडिलांना दहा बारा वर्ष झालं हे झालेलं आहे, प्यारले झालेलं आहे. तर त्यांना आहे ना ह्यातला प्यारले झालेलं आहे, म्हणजे मेंदूतला प्यारले झालेला आहे. तर त्यांना बोलता येत नाही, पण तसं चालते बिलत्यात बरं का, चांगलं चालतेत, पण एक पाय आणि एक हात हे झालेला आहे. पण त्यांचं काय झालं होतं ते तुम्हाला थोडक्यात सांगते. ऐकाय पण येतंय तसं, त्यांना सगळं कळतंय आपण काय बोललो बोललेलं, फक्त बोलता येत नाही कारण मेंदूमधला प्यारले झालेला आहे ना. तेव्हा का इथं माझ्या चुलत्याचं घर आहे. हे का बघत्या ते, त्यांना वाटतंय नक्की आपणच दिसतो यामध्ये, नक्की काय चाललंय या, ते कन्फ्युज झाल्यात की नक्की काय काय नाही बाप्पू व्हिडिओ व्हिडिओ माझा. तर हे बघा हे माझ्या हे माझ्या आई वडीला माझ्या का इथं राहायचं तेव्हा का थांबा तुम्हाला थोडक्यात दाखवते बरं का. हे बघा पहिलं माझ्या आई वडील अंधार आहे बरं का आता घरामध्ये अंधार म्हणजे आता लाईटी नाही ना लावली, आई तिकडंच आहे ना, भावाने घर बांधले ना माझ्या. हे बघा हे बघा हे बघा असं आहे. तर इकडं चुलत्याने बांधलंय, आता चुलत्याने इथं बांधलं म्हणून मोठ्या भावानी मध्ये बांधलं, बारक्या भावानी पलीकडे बारक्या भावाचं. तर हे बघा असं आहे. तर माझ्या आई इथं राहत होती, हे बघा इथं राहत होती माझी आई. हे बघा चूल आहे इथं. तर इथं लई आठवणी आहेत बरं का, आमचं लहानपण इथंच गेलेलं आहे ना, तर इथं लई आठवणी आहे इथं आमच्या, म्हणजे माझं लहानपण गेलेलं आहे ना, तर ह्या घरामध्ये लई आमच्या आठवणी आहेत. तेव्हा असं नव्हतं बरं का, आमचं चांगलं होतं इथून तिथून मोकळं घर म्हणजे मोठं घर होतं. पण आता कसं असतं या लग्न यावा झाली सगळ्यांची, जे ते आपलं लग्न झाले की जे आपला ते आपला संसार होतो या, बायका आल्या की जे ते आपलं वेगळं होतं या, तसं काहीतरी झालेलं आहे. आणि ज्याने ते आपली वेगळी नाही तर सगळे आमची जॉईंटच फॅमिली. तसं तर कार्यक्रम बिरेक्रम असल्यावर सगळे एकत्रच असतात, पण असतंय ना बायका आल्यावरती जे ते आपलं प्रत्येक घरामध्येच असते. आता आमचंच काही. तर हे बघा हे कोण आलं या, तर हे कोणतली पोरगी आणली काय माहिती कुणाची पकडून, ही मला पण माहिती नाही कोण आहे काय माहिती. आणि हे बघा हे बघा हे माझ्या भावाचं घर आहे. हे बघा ह्यांना घर बांधणं लय गरजेचं होतं बरं का, त्यामुळे यांनी लय गडबडीने घर बांधलेलं आहे. आणि हे बघा हे बघा हे एवढेच घरामध्ये ही राहायचे. आणि मी जरी आले ना तरी पण ही पडवे काढली होती पहिली, पण घरामध्ये वातावरण असं झालं होतं ना. हे बघा आणि कुणाची पोरगी आमच्या घरातून काय चोरून न्यायची कुणाची मला पण नाही माहिती बा कुणाची ती. तर काही तर असं होतं. आता चला तुम्हाला आपलं नवीन घर दाखवते. त्याच्या पहिले ह्या बघा इतकी जी झाड आहेत ना, तर झाडांचा वेगळा व्हिडिओ काढते बरं का मी. आता घर दाखवणं लय गरजेचं आहे, घर आता महत्वाचं आहे दाखवणं. तर त्यासाठी मी तुम्हाला तुम्हाला त्यासाठी आहे ना काय नाही बघत होते तिकडं वातावरण बघा किती भारी आहे. आता तुम्हाला गाण्यांचा आवाज येत असेल कुणा कुणाला येत असेल त्यांनी कमेंटद्वारे सांगा. तिकडं काहीतरी कार्यक्रम आहे बरं का देवाचा, त्यामुळं गाण्याचा आवाज येतोय. काय करते बाळा तू? तुला नको ना अजिबात पोरांच्यात खेळायला, फोन पाहिजे फक्त बरा बघायला, फोनने डोळं खराब होते. काय नाही ती माझ्या बाबाची पोरगी आहे बरं का. हे बघा तुम्हाला झाडांचा एक सेपरेट व्हिडिओ काढते बरं का. हे बघा आता इकडे काय या काय हे माय चुलत्याचं घर आहे बरं का. ह्या बघा इकडून पण त्यांनी लय मोठं बांधलेलं आहे, आत्तीच मोठं आहे.
पैसे
तुम्हाला त्याचा एक सेपरेट व्हिडिओ काढते मी माझ्या चुलत्याच्या घरात.
चावी त्या निळ्या कपाटाला लावली या. कालचे पैसे संपलं का?
संपलं संपलं. हे बघा अजून आहेत काय पाहुणी.
संपलं
हे काय इकडं आमची ताई आहे, ताई ह्या बघा इथं बसली आहे. ह्या बघा ही ताई आहे आणि ही माई मावशी ह्या बघा ही फोनवरती बोलती आहे.
ते. हा
तर पहिलं तर बाहेरून दाखवते मी तुम्हाला घर बरं का. थांबा बाहेरून बघू द्या.
हा, संध्याकाळी कर, पण ते कपाटात ना हिरव्या बटवा आहे त्याच्यामध्ये ठेवले. हम्म. दादा खाली गेलाय तो आता.
हे बघा असं आहे. हे बघा ही ताई आहे ना, ही माझ्या आजीची मावशी आहे बरं का.
सुट्टीच
हे बघा ही माझ्या आजीची मावशी आहे, आजीची मावशी आहे. हाय ना मावशीच ना? हा आ?
आजीची बहीण. हा बोल.
हा आजीची मावशी म्हणजे माझी आमची म्हातारी आई होती का, मी तुम्हाला म्हाताऱ्याच्या व्हिडिओद्वारे सांगितलं होतं. तर माझी आजी आहे ना, आजीच्या आईची ही बहीण आहे. ह्या बघा हाय का किती दठ्ठी खट्टी आहे, अजून दठ्ठी खट्टी आहे चांगली. आजीच्या आईची बहीण म्हणजे बघा हाय का, म्हणजे वय नाही तिचं जास्त, पण आमची म्हातारी आई मोठी असल्यामुळं तिचं म्हणजे लय लय वर्षांनी आहे ना. तुम्ही दुसरी आईचं होता ना?
आवी
हा म्हातारी आईची पहिली आई होती आणि तिची आई वारल्यावरती मग दुसरी आई केली, म्हणजे दुसरी बायको केली तिच्या वडिलांनी, तेव्हा ही म्हणजे पाठीमागची आई, त्यामुळे ती लहान वय वाटतंय तिचं.
तिथं काय असणार फेक ते आंबून गेला जाईल.
तर ह्या बघा बाहेरून, ह्या बघा ह्या बघा आता हिचं सांगितलं, ह्या बघा बाहेरून असं आहे एवढं. ह्या बघा ही मावशी आहे माझी. ह्या बघा बाहेरून असं आहे बरं का. ह्या बघा अजून काय व्यवस्थित काम झालं नाही बरं का, अजून वट्टा करायचा आहे, तिकडं पडवी करायची या, पडवी चूल लागती ना खेडेगावला, तर पडवी करायची, अजून व्यवस्थित झालं नाही काम. पण अर्जंटपणे त्यांनी का आली तिथं राहायला. तर माझ्या चुलत्याला आहे ना हे पुढचं जे आहे ना हे व्यवस्थित करायचे.
ते ते चार्जिंगच व्हायला हातात कुणाची
आणि तिकडे त्या का माझ्या आई आली, त्या का माझी आई आली बरं का. ताई माझी आई आली.
ते
आता तुम्हाला आहे ना हे दाखवते बरं का. तर तिथं गळत पण लय होतं आणि लय प्रॉब्लेम येत होता ना तिथं छोटंच असल्यामुळं. काय गाई काय
बोलते ते.
काय नाही, आले ना.
काय आले ना आई, हे काय आई आली माझी आई बघा आहे का.
आले की. हा हा.
कुठे गेली होती?
आय मी केलते पलीकडे मामाकडे.
मामाकडे गेली होती. हा पलीकडे माझ्या आजीचं घर आहे, मामाचं घर आहे, तर तिकडे गेली होती पलीकडे. तर हे त्यामुळे अर्जंट अर्जंट पूजा धरली त्यांनी. आणि अर्जंट म्हणजे ठराविकच लोकांना बोलावलं होतं त्यांनी, कारण त्यांना घर गृहप्रवेश आणि कालचा मुहूर्त चांगला होता, त्यामुळं त्यांना अर्जंटपणे म्हणजे अर्ध निम्म काम लय बाकी आहे त्यांचं, तरी पण त्यांनी आपलं पूजा अर्जंट धरली आणि अर्जंट आल्यात राहिला. तर अजून लय काम करायचंय बरं का हे घराचं, नंतर तुम्हाला दिसेलच, पण आत्ता नाही करणार लगेच काम, आता काय पैसा पाणी नाही. चला आतमधून घर दाखवते मी तुम्हाला कसं काय आहे ते. ह्या बघा हा हॉल आहे बरं का. ह्या बघा अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अजून गौतम बुद्ध जे आहे त्यांची काल पूजा केली होती. ह्या बघा तर आहे ना ना आमच्यामध्ये अशी पूजा असती बरं का. हे बघा आहे का, तर त्यांचा फोटो येतो अजून, त्यांचा फोटो अजून काढले नाहीत बरं का. तर हे बघा हे इथून तिथून मोठा हॉल आहे. हे बघा हॉल आहे, हे बघा आहे का. तर जास्त काही मोठी नव्हती बरं का पूजा, छोटीच होती. हे बघा असा हॉल आहे, कारण काम लय बाकी आहे, त्यामुळे त्यांनी काय जास्त माणसं अजून म्हणजे चांगली मोठी पूजा केलीच नाही. तर बघा हे बघा, हे बघा आता हे बेडरूम आहे. हे बघा, हे बघा हे बेडरूम आहे. हे बघा हे बेडरूम आहे. हे बघा दिसतंय का नाही? आता खेडेगावला असाच पसारा असतोय, नवीन असू नाही तर कसं असो, कारण कसं असतंय पुण्यातल्यासारखं त्यांना टापटीपणा ठेवायला म्हणजे त्यांना कामच लय असते. तर त्यांना काम शेतातली भातातली अजून घरातलं करून शेताला जायला ते काम लय असते. त्यामुळं खेडेगावला हा पसारा राहतोयच. काय पसाऱ्याविषयी मला काय बोलू नका, नवीन घराना असा पसारा, पण खेडेगावला हा आता ही ह्याची पोती आहे इथं, काय तांदळाची पोती आहे. तर बघा हे झालं बेडरूम, झालं बेडरूम. बघा काय हार हार डोक्याला लागेल असा बांधलाय बार खाली. आता इकडं बघा, हे बघा इकडं किचन आहे. हे बघा असं आहे किचन बरं का. हे बघा, हे बघा किचन, हे बघा किचन बिचन व्यवस्थित आहे मस्त. हे बघा इकडं, हे बघा इकडं कोण आहे काय माहिती. हे बघा, हे बघा कोण आहे, माझी वहिनी आहे माझी बरं काही. इकडं बाथरूमला पण हार केलं बाय, आहे का आता कसं तर आहे बाथरूम.
शिल्लक होते ना फुलं.
हा शिल्लक होती म्हणून तेव्हा का त्यांनी मावशीने दोघी जणी कसं कला केली या. बाथरूमला पण हार केला, हार केला हे का. ह्या बघा छान आहे बरं का, चांगलं आहे. आणि खाली पण अजून फरची नाही बसवली. हे बघा फरची नाही बसवली, खाली पण अजून ही आहे. काय ते काय काय म्हणतात कडा काय ग कार्पेट, कार्पेट पसा टाकलेलं आहे, कारण ह्यांना अर्जंट इकडे यायचं होतं राहिलं, त्यामुळे त्यांनी गाय गडबडीनी मध्ये आठ दिवसातच सगळं हे केलेलं आहे नियोजन करून, पटकेने पूजा करून गृहप्रवेश. कालचा मुहूर्त पण लय चांगला होता म्हणून साठी गृहप्रवेश काल केलेला आहे. तर हे बघा आता कसं वातावरण आहे, हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा आता झालेलं आहे. हे बघा असं, हे बघा हा बेडरूम, हा हॉल आणि हा बेडरूम आणि हा हॉल आणि हे बघा हा इथून तिथून हॉल आहे का. मस्त झालंय का नाही एकदम मस्तपैकी. जाऊ द्या का एका मुलाला बासकी झालं एवढं मोठं आहे का नाही. इकडं कोणाला माझ्या भावाचा मित्र आलाय, ते कुठं गेले संडास.
भावा नाही, भावाचा मित्र.
भावाचा मित्र काय आहे त्यांचं काम चाललंय पलीकडे ते.
इथं दाखव की चौकटीचं मस्त दिसतंय.
हम्म? हे बघा चौकटी आहे का, हार केलेत माझ्या मावशीनी. हे काय चौकटीला असं मस्तपैकी झालेलं आहे. तर चला आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. ह्या का माझी मावशी आहे बरं काही. सगळी पाहुणे गेली, आम्हीच आहेत दोघी तिघी जणी आता.
दोघीच राहिलो आम्ही.
<laughs> दोघी जणी येतो सगळे.
आम्ही राहतो दोन दोन दिवस आणि मग जातो. लिंबाचं झाड दाखव की.
हा हा दाखवते ना दहा झाडांचा आता सेपरेट काढते व्हिडिओ. तर चला बाय बाय सगळ्यांना.
बाय.